रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि ठाणे या चारही जिल्ह्यामधल्या जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भातली बैठक या ठिकाणी झाली. विशेषतः ऑगस्टमध्ये येणाऱ्या गणपती गणेशोत्सवाच्या निमित्ताने इथे जाणारा वर्ग मोठ्या प्रमाणात कोकणातला वर्ग मोठा आहे जो गणपतीला गावाकडे जातो आणि त्यामुळे सध्या रेल्वे बंद आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी रस्ता जो आहे तो विशेषतः केंद्र शासनाच्या अखत्यारीत आहे, तरीसुद्धा आम्ही बैठक घेतली की याच्यामध्ये समन्वय करून राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या या सगळ्या रस्त्याला कामाला गती कसा देता येईल ह्या प्रयत्न आम्ही केला. या बैठकीमध्ये चारही जिल्ह्यातले पालकमंत्री व्यक्तिशः हजर होते आणि उदाहरणार्थ एकनाथ शिंदे होते, अनिल परब होते, आदिती तटकरेताई होत्या, उदय सामंत होते. या चारही मंत्री महोदय आणि संबंध आणि खासदार विनायक राऊत होते या बैठकीमध्ये, व्ही सीमध्ये. त्या सर्वच खासदारांना निमंत्रण आम्ही केलं होतं आणि त्यामुळे या बैठकीच्या माध्यमातून हा रस्ता सुस्थितीत राहायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी पुलं कमकुवत झालेली आहेत, कुठे डायव्हर्शन द्यायची गरज आहे, कुठे पावसामुळे रस्त्याची परिस्थिती खराब झालेली आहे, त्या ठिकाणी पेण पनवेल रस्ता असेल, चिपळूण आरवली रस्ता असेल, त्याचबरोबर सिंदूरमधल्या पुलाची कामं असतील, त्यामध्ये कणकवलीतला पूल असेल, जी कामं पेंडिंग आहेत किंवा जी मार्गी लावायची आहेत, त्याचबरोबर चिपळूणमधला नदीवरचा जो पूल आहे, संगमेश्वरमध्ये शास्त्री नदीवरचा जो पूल आहे तो विषय घेतले, तरळे ते गगनबावडा आणि नाथवडे ते बावडा हा विषयाचा तो सेक्शन जो आहे चार किलोमीटरचा, असे सगळे रस्त्याच्या बाबतीमध्ये एकंदरीत साधकबाधित चर्चा ही सगळ्या पालकमंत्र्यांशी झाली आणि पालकमंत्र्यांना विनंती केली की मी आमचे अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी सोबत देतो, आपण त्या दौरा तिथे त्यांच्याबरोबर करावा, कुठे कुठे काय स्थिती आहे त्याची पाहणी तातडीने करावी आठवड्याभरामध्ये आणि जिथे जिथे डागडुजी करून रस्ता मोटरेबल, एवढा कमी कालावधीमध्ये मोठं काम तर अशक्य आहे, परंतु जिथे डागडुजी करून रस्ता सुस्थितीत आणण्याची गरज आहे, खड्डे पडले असतील किंवा रिपेअर करायची गरज असेल त्या ठिकाणी तातडीने आपण काम हाती घेण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि या सर्व झालेल्या बैठकीचे वृत्तांत संबंध आणि टाईम कालमर्यादा, आणि विषय असा आहे गणपती पुढच्या महिन्यामध्ये आहे, त्यामुळे गणपती आगमन व्हायच्या अगोदर जेवढं जास्तीत जास्त काम आपल्याला हाती घेता येईल ते काम करावं अशा प्रकारच्या सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की ही काम मार्गी लागावीत आणि मंत्री महोदयांचा दौरा आणि त्याच्यात पाहणीमधून सगळी कामं निश्चितच एका कालमर्यादेमध्ये पूर्ण होतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो.